प्रकार पहिला. तर आता लवकरच उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळा सुरू झाला म्हणजे भाज्याचंही प्रमाण फार कमी होतं. तर अशा मी आज दाखवणाऱ्या तीन चटण्या नक्की करून पहा, त्यामुळे उन्हाळ्याच्या जेवणाची रंगत दुपटीने काय तिपटीने वाढेल. तर पहिल्या प्रकारासाठी इथे मी कवट घेतलं आहे. तर बघा, कवट असं दिसतं आणि ते बरंच कडक असतं, टणक असतं. तर याला आपल्याला फोडून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी लाटण्याच्या साहाय्याने हे चारी बाजूनी ठोकून घेतलं, जेणेकरून यातला गर अगदी अलगद निघेल. तर लाटण्यानेच मी हे बघा फोडून घेतलं आहे आणि यातला गर एका चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. तर तुम्ही बघू शकता सगळा गर अलगद बाहेर निघलेला आहे. तर या कवठातला मी संपूर्ण गर काढून घेते आहे. तर कवठ थोडंसं आंबट, तुरट असं चवीला असतं. तर आपल्याला आता हा गर छोट्या छोट्या फोडींमध्ये करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी थोड्याशा याच्या छोट्या आकारात फोडी करून घेतल्या आणि मिक्सरच्या कोरड्या भांड्यात घातला. तर त्यामध्ये मी एका छोट्या वाटीने वाटीभर गूळ घातला आहे आणि गूळ मी चिरून घेतलेला आहे. आता चवीनुसार त्यामध्ये एक चमचा मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घातली आणि इथे लाल तिखट घालते आहे. तर दोन चमचे मी इथे लाल तिखट घातलं आणि मिक्सरला हे पाणी न घालता फिरवून घेतलं. तर मी मिक्सरला बघा थोडंसं जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कवट दाताखाली आलं की ती चटणी खाताना खूप छान टेस्ट येईल. तर आता मी हे वाटून घेतलेलं सगळं एका भांड्यामध्ये काढून घेते. तर ही kavthachi chutney खायला अतिशय चविष्ट लागते, थोडीशी आंबट, तुरट, तिखट, गोड अशी याची चव लागते. तर बघा मी ही भांड्यात संपूर्ण चटणी काढून घेतलेली आहे आणि इथे मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते आहे. तर अर्ध्या तासासाठी मी ते हे झाकून ठेवली होती आणि अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते. बघा आपला गूळ व्यवस्थित मुरलेला आहे आणि थोडासा ओलावा या चटणीला आलेला आहे. तर एकदा मी हे सगळं छान मिक्स करून घेते. तर आता या चटणीला तडक्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आणि मोहरी छान तडतडू दिली. तर बघा मोहरी छान इथे तडतडलेली आहे. आता यामध्ये मी चिरलेला लसूण घातला आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून मी यामध्ये घातल्या आणि यामध्ये थोडासा हिंग घालते आहे. तर बघा आपला लसूण छान लाल झालेला आहे आणि आपला हा अगदी सिंपलसा तडका तयार झाला आहे. तर हा तयार तडका मी चटणीमध्ये घातला आणि मिक्स करून घेते आहे. तर अगदी सिंपलशी आणि झटपट होणारी आपली ही कवठाची आंबट, तिखट, गोड, तुरट अशी ही चटणी बघा अगदी झटपट तयार झालेली आहे. जितकी झटपट ही तयार होते ना तितकीच चवीला अतिशय अप्रतिम लागते. तर बघा तडक्यामुळे या चटणीला अगदी मस्त आणि छान अशी टेस्ट येते आणि आपली ही चटणी भरपूर दिवस टिकते. तर ही चटणी तुम्ही कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यास एक महिना अवश्य टिकते. आणि तुम्ही ही चटणी चपातीसोबत, पराठ्यांसोबत खाऊ शकता किंवा मुलं कुठल्याही नाश्त्यासोबत देखील ही आवडीने खातात. माझ्या घरी तर ही चटणी सर्वांनाच खूप आवडलेली आहे आणि माझी ही चटणी जशी संपते तशी मी परत करून ठेवते. तर नक्की याप्रमाणे ही अगदी मस्त वेगळ्या चवीची kavthachi chutney तयार करून पहा. तर दुसऱ्या प्रकारासाठी इथे मी लसूण घेतलेला आहे. तर मी तीन गाठे लसूण सोलून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या कोरड्या भांड्यामध्ये हा लसूण घातला आहे. त्याच वाटीने एक वाटी मी शेंगदाणे घातले आहे आणि हे कच्चे शेंगदाणे आहे. दोन चमचे यामध्ये लाल तिखट घातलं, एक चमचा धने पावडर घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि अर्धा चमचा यामध्ये हळद घातली, एक चमचा जिरं घालते आहे आणि कोथिंबीरीची फक्त मी इथे कोवळी देठं घेतलेली आहे ती घातली आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं. तर अर्धा वाटी पाणी घातलं आणि मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी लसणाचे काही तुकडे तसेच ठेवले आहे, त्यामुळे ही चटणी खाताना लसणाची जी टेस्ट आहे ती आणखी छान येते. तर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. तर आता तडक्यासाठी दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल या चटणीला थोडं मी जास्त वापरते आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि मोहरी देखील मी इथे नेहमीपेक्षा जास्त म्हणजे दोन चमचे घेतली आहे. आणि या चटणीला हिंग देखील आपल्याला भरपूर घालायचं आहे. हिंगाची चव या चटणीला खूप छान येते. आता वाटून घेतलेला सगळी जे आपली चटणी होती मिक्सरमध्ये वाटलेली ती यामध्ये घातली आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही चटणी छान तेल सेपरेट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता मी अगदी थोडंसं पाणी घालते. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जे चटणीचं वाटण लागून होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आणि ते घातलं आहे. आणि चटणी छान आणखी चटपटीत व्हावी यासाठी मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घालते आहे. तर आता लिंबाचा रस घातला आहे, एकदा सगळं हे मिक्स करून घेते. तर आपल्याला इथे दहा मिनिटांसाठी छान तेल सेपरेट होईपर्यंत ही चटणी अगदी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर बघा मी दहा मिनिटांसाठी ही चटणी छान लो फ्लेमवरती शिजवून घेतली आणि भरपूर याचं तेल छान सेपरेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता साईडला भरपूर असं तेल दिसते आहे. आणि मी यामध्ये लसणाच्या काही पाकळ्या बघा अशाच जाडसर ठेवल्या होत्या, त्यामुळे ही चटणी खाताना लसणाचा फ्लेवर अगदी उठून येतो. तर झटपट अशी ही आपली लसणाची चटणी तयार झाली आहे. तर थंड झाल्यावरती कुठल्याही डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करा, फ्रीजमध्ये ठेवा, महिनाभर ही चटणी अवश्य टिकेल. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाज्यांचा तुटवडा असतो, भाज्यांची कमतरता असते, तेव्हा ही चटणी तुम्ही भाजी जेव्हा आवडत नसेल किंवा एखादी भाजी कमी असेल तेव्हा पोळी किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, टिफिनवरती मुलांना तुम्ही देऊ शकता, नवरोबाला टिफिनवरती देऊ शकता. तर मी ही फ्रीजमध्ये ठेवते आहे, एक महिन्याच्या वरती नक्की टिकेल, तेव्हा एकदा जरूर ट्राय करा. तर आता इथे तिसऱ्या प्रकारासाठी मी पॅनमध्ये पाणी घेतलं आहे आणि यामध्ये मी बेडगी मिरची घालते आहे. तर आपल्याला या मिरच्या उकळून घ्यायच्या आहेत. तर लो फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या दहा मिनिटांसाठी छान उकळून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही अर्ध्या तासासाठी या सगळ्या बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजवून देखील घेऊ शकता. तर इथे मी झाकून ठेवते जेणेकरून आपल्या ह्या मिरच्या लवकर बॉईल होऊन येईल आणि सॉफ्ट होईल. तर मी इथे दहा मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवरती या चटण्या उकळून घेतल्या आहे. तर बघू शकता आपल्या ह्या सगळ्या ज्या मिरच्या आहेत छान सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही पाण्याचा रंग बघू शकता, मिरचीचा रंग यामध्ये उतरलेला आहे. तर आपल्या मिरच्या छान सॉफ्ट अशा झालेल्या आहे. आता ह्या मिरच्या थंड करून घ्यायच्या आहे आणि थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर सगळ्या मिरच्या मी या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून घेते आणि मिक्सरला वाटून घेते आहे. तर बघा, पाणी न घालता मी मिक्सरला अगदी बारीक अशी या मिरच्यांची पेस्ट करून घेतली आहे. आता पॅनमध्ये दीड मोठा चमचा मी तेल घातलं. तेल गरम झालं की यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन इंच आलं किसून घातलं आणि लसणाच्या पाकळ्या मी इथे बारीक चिरून घातल्या होत्या. सोबतच कोथिंबीरीची कोवळी देठ देखील मी अगदी बारीक चिरून यामध्ये घातले आणि लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला छान हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर लसूण आलं छान लाल होईपर्यंत मी हे सगळं परतून घेतलं आहे आणि आता यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेली बेडगी मिरचीची पेस्ट घालते आहे. तर मिरच्या उकळून घेतल्यामुळे अगदी मस्त स्मूथ अशी ही मिक्सरमध्ये याची पेस्ट झालेली आहे. किंवा मी उकळून घेतले आहे, तुम्ही गरम पाण्यामध्ये जरी भिजवून घेतल्या ना तरी देखील चालेल. तर आता लो फ्लेमवरती आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये ज्या मिरच्या मी उकळून घेतल्या होत्या त्यातलंच पाणी जे साईडला ठेवलं होतं तेच पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं, कारण त्यामध्ये मिरच्यांची पेस्ट लागली होती, ते पाणी इथे घातलं आहे. तर एक वाटी मी छोट्या वाटीने पाणी घालते आहे आणि हे पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा, आता इथे मी दोन ते तीन मोठे चमचे टोमॅटो सॉस घातला आहे. चवीनुसार यामध्ये दोन चमचे मीठ घातलं आणि एक चमचा काळी मिरी मी कुटलेली घातली आहे. एक मोठा चमचा इथे सोया सॉस घातला आणि परत हे सगळं एकदा मिक्स करून घेते. तर गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही चटणी तेल सुटेपर्यंत म्हणजे तेल सेपरेट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर मी ते झाकून ठेवते, कारण ही चटणी शिजत असताना सगळीकडे उडते, त्यामुळे मी झाकून ठेवले आणि दहा मिनटं ही शिजवू दिले. तर बघा सगळं अगदी मस्त व्यवस्थित शिजलेलं आहे आणि भरपूर तेल देखील सेपरेट झालेलं आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकता, बेडगी मिरची असल्यामुळे रंग अगदी अप्रतिम असा आलेला आहे. आता आपल्याला ही चटणी स्टोअर करून ठेवायची आहे आणि चव देखील थोडीशी चटपटीत आणायची आहे, त्यासाठी मी ते व्हाईट विनेगर वापरलं आहे एक मोठा चमचा आणि यामध्ये एक चमचा साखर घातली आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्हाला व्हाईट विनेगर कुठल्याही दुकानामध्ये अवश्य मिळेल. तर आता ही चटणी मी पूर्णपणे थंड करून घेते आहे. तर अगदी मस्त चटपटीत अशी ही मुलांच्या आवडीची shezwan chutney तयार झाली आहे. थंड झाल्यावरती कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ही स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक महिना काय दोन महिने ही अवश्य टिकेल. तर नक्की याप्रमाणे करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि ही चटणी चविष्ट तर बनते, तेव्हा जेवणामध्ये तुम्ही पोळी भाजीसोबत पराठ्यासोबत ही खाऊ शकता, मुलांना कुठल्याही नाश्त्यासोबत देऊ शकता. तर आजच्या तुम्हाला तीनही चटण्यांचे प्रकार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आजचे हे तिन्ही प्रकार आवडल्यास या व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जमेल तितकं शेअरसुद्धा करा.